महाविकास आघाडीच्या वतीने काँग्रेस पक्षाच्या आमदार प्रणिती शिंदे या सोलापूर लोकसभा मतदारसंघामधून निवडणूक लढवत आहेत. त्यांना घटक पक्षाच्या वतीने मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचा सक्रिय जाहीर पाठिंबा दिलेला असून त्यांच्या विजयाची जय्यत तयारी चालू आहे. मात्र विघ्नसंतोषी धर्मांध भाजपाकडून खोटे व अनाठायी आरोप करत लालबावट्याकडे बोट दाखवत आहेत. जनतेच्या जिव्हाळ्याच्या प्रश्नांना घेऊन अविरतपणे रस्त्यावरची लढाई करणारा लालबावटा हा कधीच कोणत्याही प्रलोभनांना, आश्वासनांना बळी पडणारा विकाऊ नाही, तर जनतेच्या हितासाठी रक्त सांडणारा हा लालबावटा लढाऊ आहे, असे म्हणत मार्क्सवादावर अढळ निष्ठा जोपासणाऱ्या पक्षनिष्ठ कार्यकर्ता कॉम्रेड आडम मास्तरांना कोणीही विकत घेऊ शकत नाही, अशी सिंहगर्जना कुंभारी येथील भव्य जाहीर सभेत ज्येष्ठ नेते तथा माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांनी केली. बुधवार दिनांक एक मे दोन हजार चोवीस रोजी जागतिक कामगार दिन व महाराष्ट्र दिनाचे औचित्य साधून बेचाळीस सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारार्थ ज्येष्ठ नेते कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांच्या अध्यक्षतेखाली जाहीर सभा पार पडली.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.